आपण कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात गणरायाला बाळूमामाला वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे माऊली. गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. कोणत्या सुरात गाऊ देवा तुझीच कीर्ती, कोणत्या स्वरूपात पाहू देवा तुझीच मूर्ती, आणि या नरदेहाच्या करुणी वाती ववाळू तुला हो श्रीपती. म्हणून आपण या गणरायाला बाळूमामाला वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. देवा बाळू मामा आज हा केला माझ्या धाव, देवा बाळू मामा आज हा केला माझ्या धाव, आणि भारुड मांडीला व मामा भारुडाला या हो, भारुड मांडीला व माझ्या भारुडाला या हो,
भारुड मांडील व मामा भारुडाला याव, भारुड मांडील व मामा भारुडाला याव,
हाकील माझ्या धाव, देवा बाळू मामा हाकील माझ्या धाव, आणि भारुड मांडील व मामा भारुडाला या हो, भारुड मांडील हो माझ्या भारुडाला या हो.
भारुड मांडील व माझ्या भारुडाला याव, भारुड मांडील हो माझ्या भारुडाला याव.
म्हणून आपण कुठलाही बाळूमामा म्हणजे काहीतरी व्यक्ती नव, सद्गुरु सारखा असता पाठी राखा आणि इतर राची लेखा कोण करी, असे श्री सद्गुरु संत बाळूमामा अगदी म्हणजे लोकांना कितीही संकट असू दे त्या संकटातून बाहेर काढणारी व्यक्ती एकच असे सद श्री सद्गुरु संत बाळूमामा असतील बर का.
हॅलो हॅलो हॅलो.
कोरोनासारख्या महाभयंकर रोगात सर्व देवांचं दरवाजा बंद झालं, पण एकच फक्त या मेंढी माऊली, जगात मेंढी माऊली गेली, पण कुणी त्यावेळी कोरोना, ज्याला कोरोना होत होता अशी लोक बाळूमामाच्या या मेंढी माऊलीत सामील होत होती. म्हणून सर्व देवांचं दरवाजा बंद झालं, पण बाळूमामाचा दरवाजा आणि मेंढी माऊली कधी जाग्यावर थांबली नाही. म्हणून बाळूमामा लाड लाड यांना आम्हा भक्तावरी कृपा सोडा, बाळू मामा लाड लाड याना, आम्हा भक्तावरी कृपा सोद्याना.
बाळू मामा लाड लाड याना, आम्हा भक्तावरी कृपा सुजाना. बाळू मामा लाड लाड याना, आम्हा भक्तावरी कृपा सुजाना.
बाळू मामा लाड लाड याना, आम्हा भक्तावरी कृपा सोद्याना. बाळू मामा लाड लाड याना, आम्हा भक्तावरी कृपा सोद्याना.
बाळू मामा लाड लाड याना, आम्हा भक्तावरी कृपा सुजाना. बाळू मामा लाड लाड याना, आम्हा भक्तावरी कृपा सुजाना.
आम्हा भक्तावरी कृपा सोद्याना, आम्हा भक्तावरी कृपा सोद्याना, आम्हा भक्तावरी कृपा सोद्याना. बाळू मामा लाड लाड याना, आम्हा भक्तावरी कृपा सोद्याना. बाळू मामा लाड लाड याना, आम्हा भक्तावरी कृपा सोद्याना.
आणि बाळू मामा लाड लाड याना, आम्हा भक्तावरी कृपा सुजाना. बाळू मामा लाड लाड याना, आम्हा भक्तावरी कृपा सुजाना.
हो म्हणून नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान. आणि दोघांमध्ये कोण हो बलवान? गजानन म्हणे माझ्या नैवेद्याला मोदकाचे लाडू, आणि हनुमान म्हणे मला तेलाचा गडू. गजानन म्हणे माझ्या पायात तोडा, आणि हनुमान म्हणे माझ्या पायात तोडा. फक्त बाळूमामाचं कितीही संकट येऊ दे, बाळू मामा मामा जरी म्हणलं तुमचं संकट नाहीच होईल बर का. म्हणून हरिपाठ मध्ये आहे, नाम संकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीचे. म्हणून उठता बसता बाळूमामाचं नाव घ्या, तुम्हाला कसलं सुद्धा संकट येणार नाही. म्हणून नाम तुझे घेता पडली कोरड ओठाला, नाम तुझे घेता पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. आणि मरून पुन्हा जन्म घ्यावा मामाच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा मामाच्या पोटाला.
ए मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
नाम तुझे घेता पडली कोरड ओठाला, नाम तुझे घेता पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला.
ए आणि मरून पुन्हा जन्म घ्यावा मामाच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा मामाच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
ओहो, म्हणून गजानन म्हणे मी सिंहगड पाहिला आणि हनुमान म्हणे मी लंकागड जाळीला. गजानन म्हणे मी शिवाचा बच्चा आणि हनुमान म्हणे मी रामाचा शिष्या. दोघा भांडण लागलं आणि ही दोघांचं भांडण मिटवाय रामदास स्वामीकडे गेलं. त्यावेळी रामदास स्वामींनी सांगितलं, रामदास स्वामी म्हणे मी कोणाला मानू आणि सर्व देव एकाची जाणू. महाराज म्हणतात जगात कुठं जरी गेलं देव हा एक आहे, म्हणून आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही. म्हणून मामा तुमच्या मूर्तीवाणी अशी जगात मूर्ती नाही. मामा तुमच्या मूर्तीवाणी अशी जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला हो मामा उपकार फिटणार नाही. टाळी वाजवा, टाळी वाजवा,
अनमोल जन्म दिला हो मामा, उपकार
सर्वांनी टाळी वाजवा, सर्वांनी टाळी वाजवा.
नाही. अनमोल जन्म दिला हो मामा, उपकार फिटणार नाही.
मामा तुमच्या मूर्तीवाणी अशी जगात मूर्ती नाही. मामा तुमच्या मूर्तीवाणी अशी जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला हो मामा उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला हो मामा उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला हो मामा, उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला हो मामा, उपकार फिटणार नाही.
म्हणून सद्गुरु सारखा असता पाठीराखा, कारण जगाच्या बाजारी सर्व काही मिळेल, परंतु संत दर्शनी हा दुर्लभ. जगात कुठं जरी गेलं कुठलीही वस्तू आज उपलब्ध आहे, फक्त एक आई वडील आणि संत. भक्ती केल्याशिवाय देव पावत नाही आणि धनाशिवाय संसार चालत नाही. म्हणून भक्ती आणि देव, कारण नाही कसं आहे हो, एका गावामध्ये असाच कार्यक्रम चालू झाला, असाच कार्यक्रम झाला आणि माझ्या मोहरी एक आजी बसलेली. ओ कालवा करू नका, इथं कालवा करायचं ठिकाण नव्ह. ए खोंडानो पुढे येऊन बसा. असा कार्यक्रम बाळूमामाच्या पालखीचा कार्यक्रम बघा नंबर सतरा. आम्ही कार्यक्रम चालू केला आणि आजी माझ्या मोहर बसली होती. कार्यक्रम रंगात आला होता ना, आजी अशी करायची, सारखी अशी करायला. मी म्हणलं का हो आजी, म्हणलं तुम्ही असं का इस्क देताय? महाराज म्हणले घराला कुलूप लावलंय का नाही ध्यानात नाही म्हणून म्हणले झोल देते मी. कारण कसं आहे, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ ब्रह्मी आणि चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नुसतं दंड इथं असून काय कामाचं आहे का? हा, आपलं देह हित पाहिजे, मन हित पाहिजे, तरच नाही निर्मळ जीवन काय करील साबण. म्हणून लक्ष चौऱ्याऐंशी कोटी येऊन फिरून परत मानव जन्म आहे. म्हणून ऐक सांगतो तुला माणसा, अरे नरकाची नरघाई आणि भरला मायेचा बाजार, जगामध्ये आपलं कोण नाही. म्हणून जन हे दिल्या घेतल्याचे आणि अंतकाळीचे कोण नाही. म्हणून कोण दिवस येईल कैसा आणि नाही या देहाचा भरवसा. म्हणून यायचा तस जायचं, जाग्याला सार राहायचं. यायचं तस जायचं, जाग्याला सार राहायचं.
यायचं तसं जायचं, जाग्याला सार राहायचं. यायचं तसं जायचं, जाग्याला सार राहायचं.
यायचं तस जायचं, जाग्याला सार राहायचं. यायचं तस जायचं, जाग्याला सार राहायचं.
यायचं तसं जायचं, जाग्याला सार राहायचं. यायचं तसं जायचं, जाग्याला सार राहायचं.
जाग्याला सार राहायचं, जाग्याला सार राहायचं. टाळी वाजवा टाळी, जाग्याला सार राहायचं, जाग्याला सार राहायचं.
जाग्याला सार राहायचं, जाग्याला सार राहायचं.
यायचं तसं जायचं, जाग्याला सार राहायचं. यायचं तसं जायचं, जाग्याला सार राहायचं.
यायचं तसं जायचं, जाग्याला सार राहायचं. यायचं तसं जायचं, जाग्याला
हो हो. महिला मंडळीने अगदी मनापासून टाळी वाजवली. मी आभारी आहे बर का. हा.